मा निकिताचे हे चिन्ह आहे जे मी तुम्हाला आत्ता दाखवलं आहे. याला आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. खोल श्वास घ्यायचा आहे, खोल श्वास सोडायचा आहे. रेकीची प्रार्थना आपण म्हटलेली आहे. पाण्याच्या ग्लासवर आपण रेकीचे चिन्ह काढलेले आहेत. मा निकितांसाठी आपण दिवा लावून घेतलेला आहे. हिरवा रंग ज्यांना अतिशय प्रिय आहे आणि त्याचबरोबर लाल रंग असे वस्त्र आपण धारण केलेले आहेत. त्यांच्यासाठी ऑफरिंगला आपण गुलाब त्यांना ठेवलेला आहे, जो त्यांना अतिशय प्रिय आहे. पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन यायचे. आत्ता आपण मा निकितांना आवाहन केलेलं आहे. दोन्ही हात परत वर करून मा नितिकांना आवाहन करा. मा नितिका, मा नितिका, मा नितिका. abundance ची देवता, prosperity ची देवता, त्यांना आपण आवाहन केलेलं आहे. इन्फिनिटीचे चिन्ह बघण्याचा प्रयत्न करा. त्या इन्फिनिटीच्या दोन्ही चिन्हांच्या गोलामध्ये आहे eight zero eight eight zero eight, ज्यांची टोटल आहे eight eight plus eight sixteen, six plus one seven, जो केतू ग्रहाचा नंबर आहे. केतू म्हणजे देणारा ग्रह. या इन्फिनिटीच्या चिन्हाला आपण घेतलेलं आहे. आता या चिन्हाला आपण आपल्या खांद्यावर ठेवलेले आहे. पूर्ण लक्ष ध्यानावर घेऊन यायचं आहे. कल्पना करायची आहे abundance ची देवता, prosperity ची देवता मा नितिका आपल्यासमोर आहेत. त्यांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. एक चांगली आत्मा जी येऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देत आहे, त्यांच्याशी आपली कनेक्टिव्हिटी झाली आहे हे ओळखण्यासाठी आपले दोन्ही हात जड झालेले आहेत किंवा तुम्हाला छान वास येऊ शकतो किंवा वाऱ्याच्या झुळके बरोबर आपल्याला इथे काहीतरी हलताना जाणवेल. ज्याप्रमाणे angels त्यांची कनेक्टिव्हिटी आपल्याला दाखवतात तेव्हा आपल्याला एखादं पीस मिळते, त्याप्रमाणे मा निकिता पण आपल्याला अशी त्यांची अनुभूती देत आहेत. जणू काही त्यांचा आशीर्वादाचे हात आपल्या डोक्यावर आहे.
या आयुष्यामध्ये आपल्याला पैसा मिळवताना जे अडथळे येत आहेत ते अडथळे ह्या देवीच्या कृपा आशीर्वादामुळे दूर होत आहेत. आपला मार्ग मोकळा झालेला आहे. आता एकच अमाऊंट तुमच्या डोळ्यासमोर घ्यायची आहे. पाच हजार, दहा हजार, पंचवीस हजार, पन्नास हजार, एक लाख, ज्याप्रमाणे तुमचे कर्म आहेत त्याप्रमाणे तुम्हाला ती अमाऊंट मिळणार आहे पुढच्या अकरा दिवसामध्ये. त्याबद्दल तुम्ही आता प्रॉमिस करत आहात मा नितिकांना की तुम्हाला जी काही अमाऊंट मिळेल त्यातला काही भाग तुम्ही गरिबांना देणार आहात किंवा मा नितिकाचे स्मरण करून तुम्ही कोणाचीही मदत करणार आहात आणि त्यांना thank you thank you जे त्यांना अतिशय प्रिय आहे ते तुम्ही म्हणणार आहात. आणि जर हे तुमचे काम उद्यापासूनच तुम्हाला अनुभव यायला लागला तर नक्की ह्या व्हिडिओच्या खाली जे रेकॉर्डिंग सुरू आहे त्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये तुम्ही टाकणार आहात. मला thank you न टाकता मा नितिकांना तुम्ही thank you करणार आहात. Thank you मा नितिका. अडलेली कामे, पैशाच्या रिलेटेड, कोर्टाच्या रिलेटेड ती सगळी कामं तुमची होणारच आहेत. ज्यांचा ह्या गोष्टीवर विश्वास आहे तेच ही गोष्ट करत आहेत. मा नितिका त्यांचे आशीर्वाद आपल्याला पाठवत आहे. या ब्रह्मांडामध्ये सोनेरी प्रकाश पडलेला आहे. हिरवे वस्त्र परा परिधान केलेली ही देवता तिचे भरभरून आपल्याला आशीर्वाद देत आहे. खूप आभार मानायचे मा नितिकाचे. सेजिल मी तुम्हाला जे दाखवलं आहे ते बघण्याचा प्रयत्न करा. या सेजिलवर पूर्ण एक लक्ष घेऊन यायचे. आज्ञाचक्रामध्ये ही इमेज साठवून घ्या. आपण म्हणू शकतो की हे त्यांना अतिशय प्रिय असलेले चिन्ह याला आपल्या आज्ञाचक्रात आता आपण साठवून घेतलेलं आहे. आता त्यांना अतिशय प्रिय असलेला त्यांचा मंत्र आपण म्हणणार आहोत. जवळपास आठ ते दहा मिनिटं आपण हा मंत्र म्हणणार आहोत. पूर्ण लक्ष देऊन डोळे बंद करून याची अनुभूती घ्या.
हा मंत्र म्हणत असताना तुम्हाला ज्या ज्या अनुभव येत आहेत ते नक्की नंतर तुम्ही मला सांगा. आता कल्पना करा, माँ नितिका भरभरून त्यांचे आशीर्वाद आपल्याला देत आहे. आता तुम्हाला जी अमाऊंट पाहिजे असेल ती अमाऊंट आकड्यामध्ये बघण्याचा प्रयत्न करा आणि कल्पना करायची ही अमाऊंट तुम्हाला माँ नितिका यांच्या आशीर्वादामुळे प्राप्त झालेली आहे. त्यावेळेसचा जो आनंद आहे तो आनंद तुमच्या चेहऱ्यावर येऊ द्या. भरभरून prosperity, abundance चा वर्षाव करणारी ही देवता, जिच्या फक्त स्मरणामुळे भरभरून पैसा तुमच्याकडे यायला लागतो, अशी ही देवता, तिचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. तिचा मंत्र आता आपण म्हणणार आहोत. पूर्ण लक्ष देऊन हा मंत्र ऐकायचा आहे. लीराज तासा वीफा वे निटिका. लीराज तासा वीफा वे निटिका. लीराज तासा वेफा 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 वे नितिका. लीराज तासा वेफा वेह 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 नितिका. लीराज तासा वेफा वे नितिका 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 नीराज तासा वेफा वे नितिका लीराज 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 तासा वेफा वे लितिका वीराज लीराज तासा वे नितिका लीराज तासा वेफा वे नितिका लीराज तासा वेफा वे नितिका, लीराज, तासा, वेफा, वे, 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 नितिका, लीराज, तासा, वेफा, वेव, नितिका, लीराज, तासा, वेफा, वे, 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 नितिका, लीराज, तासा, वे, नितिका, लीराज, तासा, वेफा, वे, नितिका, लीराज, तासा, वेव, नितिका, लीराज, तासा, वेफा, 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 वे, नितिका, लीराज, तासा, वेफा, वे, नितिका, लीराज, तासा, वेफा, वे, नितिका, लीराज, तासा, वेफा, वेव, लितिका, लीराज, तासा, वेफा, वेव, नितिका, लीराज, तासा, वेफा, वेव, लितिका, लीराज, तासा, वेफा, वे, लितिका, लीराज, तासा, वेफा, वेव, लितिका, लीराज, तासा, वेफा, वेव, निकिता, लीराज, तासा, वेफा, वे, निकिता, लीराज, तासा, वेफा, वे, निकिता, लीराज, तासा, वेफा, वे, नितिका, लीराज, तासा, वेफा, वे, नितिका लीराज तासा वेफा वे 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 नितिका लीराज तासा वेफा वेरा वे नितिका लीराज तासा वेफा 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 वे निकिता लीराज तासा वेफा वे नितिका वी लीराज लीराज तासा वेफा वे नितिका लीराज तासा वेफा वे नितिका लीराज तासा वेफा वे लितिका लीराज तासा वेफा वे नितिका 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 लीराज तासा वेफा वे लितिका लीराज तासा वे फा वे नितिका ली राज तासा वी फा वे नितिका ली राज तासा वे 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 फा वी फा वे नितिका ली राज तासा वे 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 फा वे नितिका ली राज ना तासा वे फा वे नितिका ली राज तासा वे फा वे नितिका ली राज वे तासा वे फा वे नितिका ली राज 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 तासा वा वे फा वे नितिका ली राज तासा वे फा वे नितिका ली राज ता सा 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 वी फा वे नितिका ली राज ता सा वे फा वे नितिका ली राज ता सा वे फा वे लितिका नितिका वी ली राज ता सा वे फा वे नितिका ली राज ता सा वे फा वे नितिका ली राज ता सा वे फा वे नितिका ली राज ता सा वी फा वे नितिका ली राज ता सा वे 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 फा वे नितिका। माँ नितिका, माँ नितिका, माँ नितिका। खूप आभार, खूप आभार, खूप आभार. Thank you माँ नितिका, thank you माँ नितिका, thank you माँ नितिका. ग्रॅटिट्यूड मा निकित नितिकांसाठी त्यांचे खूप आभार व्यक्त करायचे.
माँ नितिका, तुम्ही मला भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत, तुमचे मी खूप आभार मानते. आता तुम्ही या स्थानातून निघून जा, या स्थानातून तुम्ही निघून जा माँ नितिका, या स्थानातून तुम्ही आता निघून जा माँ नितिका. मला जेव्हा जेव्हा गरज लागेल तेव्हा तुम्ही नक्की तुमचे आशीर्वादाचे हात पुढे करा, पण आत्ता ह्या ठिकाणाहून तुम्ही निघून जा. प्रत्येक क्षणाला तुमचे खूप आभार. तुम्हाला प्रॉमिस केल्याप्रमाणे मला जी काही रक्कम मिळेल त्याबद्दल मी तुमचे आभार मानेल आणि नक्की एका गरीबाला मी मदत करेल, नाहीतर तुमच्या नावाने मी नक्की एक दिवा पेटवेल. तुमचे खूप आभार माँ नितिका. Thank you, thank you, thank you. खूप आभार मानायचे मा नितिकांचे. परत ह्या चिन्हाला तुम्ही बघायचे. हे चिन्ह मी आता आपल्या ग्रुपला टाकून ठेवते, याचे सगळ्यांनी प्रिंटआउट काढून आपल्या जवळ ठेवायचे. पाण्याच्या ग्लासवर तुम्ही काढायचे ओम. चुकुरे काढा, चुकुरे चुकुरे चुकुरे. आज तुम्ही काय करायचं आहे तर ज्यांच्याकडे दालचिनी असेल किंवा दालचिनीची पावडर असेल तर ती दालचिनीची पावडर तुम्ही घ्यायची आहे. आणि बघा तुमचा उजवा हात, उजवा हात पुढे घ्यायचा आहे. उजव्या हातावरती पावडर, आपण इथे म्हणू शकतो की शुक्राचा हा उंचवटा आहे. इथे इथे तुम्ही ती दालचिनीची पावडर घेऊन तुमच्यामध्ये आणायची आहे तळहातावर. दाराच्या बाहेर तुम्ही जायचं आहे, आपला एंट्रन्सचं जे दार असतं त्या दाराच्या बाहेर तुम्ही जायचं आहे. करेक्ट. उजव्या हाताचा शुक्राचा उंचवटा हा इथून इथे इथे दालचिनीची पावडर थोडीशी जरी असेल, नसेल दालचिनी तर तुम्ही थोडीशी मिक्सरला फिरवून घ्यायची आणि ती घेऊन तुमच्या इथून लावून तुम्ही मध्ये आणायचे तुमच्या हाताच्या इथे बरोबर. दाराच्या बाहेर तुम्ही जायचे आणि ज्याप्रमाणे लक्ष्मी आतमध्ये येते त्याप्रमाणे दालचिनीची पावडर असा हात तुम्ही घेऊन यायचा आहे आणि मग तुम्ही फुंकर मारायची आहे सगळीकडे, म्हणजे तुमच्या घरामध्ये जी काही ती दालचिनीची पावडर असेल त्याची फुंकर मारायची आहे.
आणि आज जी तुम्ही आत्ता ही क्रिया केलेली आहे, आत्ता अकरा दिवस तुम्ही ही क्रिया करणार आहात. आज बरोबर शुक्रवार आहे, महालक्ष्मींचा पण वार आहे, तर नक्की सगळ्यांनी ही क्रिया करा आणि मग सांगा तुमचे अनुभव कसे येत आहेत. काल मला हा व्हिडिओ अचानक आला आणि मला मी जस्ट बघितलं, पण मला असं खूप त्यातनं आशीर्वाद मिळत होते. आणि तो प्रयोग आधी मी काल केला गुरुवारच्या दिवशी, आणि होते माझे काही एक दोन ठिकाणचे, तर ते पैसे मला आले आज सकाळी. तर तुम्ही आपल्या कामासाठी वापरू शकता. बऱ्याच जणांचे कुठे कुठे पैसे अडकलेले असतात, तर त्यासाठी तुम्ही सांगू शकता. तर prosperity ची ही देवता, हिब्रू लोकांची देवता, आणि ती तुम्हाला आशीर्वाद देतेच. म्हणजे मी जे जे व्हिडिओ त्यांचे बघितले तर सगळ्यांना ती आशीर्वाद देतेच ही देवता. पूर्ण विश्वास ठेवून या देवीचं आत्ता आपण स्मरण केलेलं आहे. एक चांगली आत्मा इथे येऊन गेलेली आहे, त्यांच्याप्रती आपण त्यांना आज फूल वाहिलेलं आहे. उद्यापर्यंत तुम्हाला काय अनुभूती येईल किंवा आत्ता ध्यानामध्ये जर तुम्हाला कोणाला अनुभूती येत अस आली असेल तर नक्की तुम्ही आत्ता सांगू शकता.